C Marathi, चर्चाही होणारच.
मुरगुड इथं वेदगंगा नदीला मोठा महापूर आलाय. बेंगलोरहून आलेल्या एका ट्रकला पाण्याचा अंदाज न आल्यामुळे चालकाने पुराच्या पाण्यात तब्बल 1 किलोमीटरपर्यंत ट्रक नेला. पुढे पाणी जास्त असल्याचं समजत असल्यानं गाडी रिव्हर्स आणण्याचा प्रयत्न केला, मात्र गाडी पाण्यामध्येच बंद पडली. हे बाब मुरगुडचे शिवभक्त सामाजिक कार्यकर्ते सर्जेराव भाट यांना समजल्यानंतर त्यांनी पहाटे 3:30 वाजता नगरपालिका प्रशासन आणि जेसीबी चालकांना फोन करून स्वतः महापुरामध्ये जात याची माहिती दिली. यानंतर नगरपालिका कर्मचारी बबन बारदेसकर, ओंकार पोद्दार आणि जेसीबी मालक विक्रम गोधडे स्वतः जेसीबी घेऊन आणि नगरपालिकेचे कर्मचारी यांना घेऊन घटनास्थळी दाखल झाले. अथक प्रयत्नांनी त्यांनी कमरे एवढ्या पाण्यामधून हा ट्रक बाहेर काढला. वाहतं पाणी आणि वरून पडणारा पाऊस, पाण्यामध्ये सापांचा आणि किड्यांचा असणारा धोका यामधून मार्ग काढत या सर्वांनी हा ट्रक पाण्याबाहेर ओढून मुरगुड नाका नंबर 1 या ठिकाणी आणून सोडला. तसंच ड्रायव्हर आणि क्लीनर यांच्या जेवणाची आणि नाश्त्याची सोय करून ते शिवभक्त घरी आले. गेल्या वर्षी छातीएवढ्या पाण्यातून या शिवभक्तांनी 2 ट्रक बाहेर काढले होते. त्याच्या वर्षी त्यांनी ट्रक बाहेर काढले. याबद्दल मुरगुड शहराचं परिसरातून त्यांचं कौतुक होत आहे. त्यांना नगरपालिकेचे सहकार्य लाभलं. यावेळी शिवभक्त सामाजिक कार्यकर्ते सर्जेराव भाट, बबन बारदेसकर, ओंकार पोद्दार, विक्रम गोदडे, भिकाजी कांबळे, मोहन कांबळे, विशाल कांबळे, अमित कांबळे उपस्थित होते.
त्यामुळे आम्ही हा ट्रक बाहेर काढू शकलो पाण्यातून आणि याबद्दल मी सगळ्यांनी आम्हाला सहकार्य केल्याबद्दल आमचे सर्जेबाला असू दे, मोहन कांबळे असू दे, भिकारी कांबळे असू देत आणि विक्रम गोदरे, अंकुर पोद्दार, अमित भोसले यांनी आणि हे जे आता जे आहेत बेंगळुरू आले आहेत, गुजरात आलेचे लोक आहेत, त्यांना विशाल कांबळे, आम्ही त्यांना सगळं हे केले तिने आणि आम्हाला इतर सगळं हे केल्याबद्दल मी सर्जेराव भाट खरोखर तुझं कौतुक करा असं वाटतंय. मागच्या वर्षी ह्याच्यापूर्वी आम्ही मी आणि मोहन कांबळे ते बाहेर काढल्याने सगळे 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 गाडी अडकला आहे. सर्जे मागच्या वर्षी त्यांनी जेसीबी आणला होता, त्याचं भाडं स्वतः सर्जे भाटाने दिले, आम्ही दिलेलं नाही. आता जर सर्जे भाट हे पैसे द्यायला पण घेऊन म्हणजे मालकाने हे पैसे घ्या, तर मालकाने म्हणजे त्यांना पैसे घेतल्या, आम्हाला पैसे नकोत, आम्ही एक समाजकार्य सामाजिक भावनेतून आम्ही काम करावलोय असं साहेब हे केलंय आणि तुम्ही आभार आहे. धन्यवाद. जय.